नमस्कार. सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नवरात्र उत्सव संपूर्ण भारतामध्ये अगदी उत्साहात संपन्न होत आहे, सुरू आहे. आणि याच निमित्ताने हा खरं तर अ, ज्या कर्तबगार महिला आहेत त्या महिलांचा हा उत्सव जर मांडला तरी वावगं ठरणार नाही असा हा उत्सव आहे. ह्याच दिवसामध्ये आपण पाहतो की दुर्गा म्हटलं तर ती एखाद्या अ, संकटावरती मात करण्या करणारी असेल. अशाच समाजामध्ये अनेक दुर्गा असतात की त्या आपापल्या क्षेत्रामध्ये त्या त्या पद्धतीने काम करत असतात. आज असेच एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत, ते म्हणजे स्वातीताई दाभाडे. अ, मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये. खरं तर अ, हा स्त्री शक्तीचा उत्सव आहे, नवरात्रीचा सोहळा चालू आहे आणि ह्या सगळा सोहळा पाहत असताना खरं तर आमचे जे प्रेक्षक आहेत, आमच्या ज्या महिला प्रेक्षक असतील त्या प्रेक्षकांना तुमची एक छानशी ओळख करून द्या.
नमस्कार. अ, मी स्वाती विक्रम दाभाडे. माझं शिक्षण एम ए बी एड झालेलं आहे आणि मी वि- महाविद्यालयीन काळामध्येच मला लेखनाची आवड निर्माण झाली आणि त्यामधून मी युवा सकाळला अनेक लेख लिहिले.
हं. हो. बरं. हं.
त्यामधीलच अ, दहशतवादाचा भस्मासूर आणि अ, धर्म धर्म धर्माचं हे युद्ध चा थांबणार तरी कधी, ह्या लेखाला भरभरून प्रतिसाद मिळाला.
हं, हं. हां, हां. हो, हो. अरे वाह! हं, हं.
माझे वडील लालासाहेब नलावडे आणि माझे सासरे अ, आदरणीय सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे ही माझी प्रेरणास्थानं आहेत.
अरे वाह! हां. हं. हं. क्या बात है! खरं तर अ, तुम्ही जी दोन नावं घेतली ती अगदी स संपूर्ण मावळमध्ये माहिती आहेत. विशेष म्हणजे सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे. आणि मला प्रेक्षकांना सांगावं सांगायला खूप आनंद वाटेल की या माऊलीभाऊ दाभाडे त्यांच्या सून आहेत. अ, मॅडम, खरं तर तुम्हाला एक खूप मोठा वारसा मिळालेला आहे. त्यानिमित्ताने खरं तर हा जो उत्सव आहे, नवरात्रीचा उत्सव, हा एक अ, स्त्रीशक्तीचा उत्सव आहे. कसं बघता तुम्ही ह्या उत्सवाकडे, काय सांगाल?
मी माझ्या दृष्टीने नवरात्रातील श्रीशक्ती म्हणजे कमळाची कोमलता आणि वज्राची अदम्य ताकद यांचा संगम आणि आईच्या डोळ्यातून वाहणारी माया आणि अ, शेतकरी काबाड कष्ट करणाऱ्या स्त्रीच्या, बाईच्या डोक्यावरचा घाम, कपाळावरचा घाम आणि अ, ही युवती जी आपल्या तरुण पिढी आहे त्या युवतींच्या डोळ्यामधले स्वप्नांची चमक ही खऱ्या अर्थाने न नवरात्रीची स्त्रीशक्तीचा आविष्कार आहे असं मला वाटतं.
हं. हं. हां. हां, हां. वाह! हं, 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 हं. क्या बात! हां. हो, हो. हो. हं, हं. हं, हं. हं. क्या बात है! वाह!
आणि खरं तर नवरात्र ही फक्त दे अ, देवाची आराधना किंवा देवीची आराधना करण्यासाठीच नव्हे, तर प्रत्येक स्त्रीमधील दैवी आणि दुर्गा जागी व्हावी आणि जागवण्याचा प्रयत्न करावा म्हणून ही नवरात्र आहे असं मला वाटतं.
हं, हं. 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 क्या बात है! खरं तर खूप समर्पकपणे तुम्ही या सगळ्या गोष्टी सांगताय. आपल्या दृष्टीने खरं तर स्त्री शक्ती नेमकी काय आहे? काय वाटते स्त्री शक्ती म्हणजे नक्की काय?
सांगायचं झालं तर सामान्यत्वापासून असामान्यत्वाकडे जाण्याचा किंवा असामान्यत्वाकडून असामान्यत्व व्यक्तिमत्व घडवण्याचा दैवी ताकद प्रत्येक स्त्रीमध्ये असते.
हं. हो.
आता इतिहासाची पानं पालटली तर आपण राजमाता जिजाऊबाई ज्यांनी शिवबा घडवला, त्याच्यानंतर अ, महान त्यागी, त्यागाची मूर्ती येसुबाई महाराणी साहेब,
हं. हो. क्या बात! हं. हं. हं.
वाह!
त्यानंतर औरंगजेबाला सळो की पळो करून सोडणारी महाराणी मर्दानी तारा राणी साहेब आणि आपल्या स्वराज्याची पहिली महिला सरसेनापती उमाबाई दाभाडे साहेब.
हं. हं. तारा राणी साहेब. हो. हं, हं, हं.
त्याच्यानंतर अशी अनेक उदाहरणं देता येईल, जसं की शिक्षणासाठी पूर्वी महिलांना शिक्षणाची सुविधा नव्हती.
हं. हो, हो.
अशा वेळेस अंगावरती चिखल, माती, शेण हे सगळं झेलून सावित्रीबाईंनी प्रवाहाच्या विरोधात जाऊन महिलांना शिक्षणासाठी भक्कमपणे पाठिंबा दिला.
हं. हं, हं, हं. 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 हो, बरोबर.
त्यांचं करावं तेवढं कौतुक आणि कर्तृत्व अ, कर्तृत्वाबद्दल बोलावं तेवढे शब्द कमीच आहेत.
कमीच आहे. कमीच आहे, बरोबर.
आणि त्याच्यानंतर रा- महाराणी अ, जी इंग्रजांविरुद्ध लढली, बंड पुकारला, राणी लक्ष्मीबाई यांचाही आपल्याला इतिहास माहितीच आहे.
हं. हं, हं. हं, हं. हो, हो, हो.
त्याच्यानंतर आत्ताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, इंदिरा गांधी, किरण बेदी अशी कितीतरी उदाहरणं देता येईल की ह्या महिलांनी आपल्या सामान्य व्यक्तिमत्वातून असामान्य कर्तृत्व केलेलं आहे.
हं. येस. हो, हो. हं. हं. कर्तृत्व. हो.
आता मला एक अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, म्हणजे अगदी सामान्य महिलेची आहे.
हो, हो. हो, हो.
बारामती येथे शरद मॅरेथॉन स्पर्धा होती.
बरं.
त्या स्पर्धेमध्ये सदुसष्ट वर्षाची आजीबाई त्यांनी भा- सहभाग घेतला.
हो. हं, हं.
का घेतला?
क्या बात है!
तर पतीच्या उपचारासाठी घेतला.
वाह!
पतीच्या उपचारासाठी खर्चायला पैसे नव्हते म्हणून या आजीबाईंनी सहभाग घेतला आणि ती मॅरेथॉन स्पर्धा जिंकली सुद्धा.
हं. हं. क्या बात!
मग हेही एक कर्तृत्वच आहे.
कर्तृत्व आहे.
म्हणजे गृहिणी आहे म्हणजे ती रिकामी आहे असं होत नाही.
हं. होत नाही. बरोबर.
तिचाही पाठिंबा असल्याशिवाय पुरुष पुढे जाऊ शकत नाही.
हं. पुढं जाऊ शकत. खरं तर हीच खरी स- स्त्री शक्ती आहे.
हो, आणि अ, बऱ्याचदा असं होतं की गृहिणींना कमी लेखलं जातं, पण हे लक्षात येत नाही की ते किती मोठं, किती मोठी लढाई लढत असतात.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं. क्या बात है!
त्याच्यानंतर अ, आपण आपल्याला सिंधुताई सपकाळ तर माहितीच, ज्यांना विवाहानंतर त्यांचा छळ करण्यात आला, त्यांना हाकलून दिलं आणि हाकलून दिल्यानंतर ही सामान्य महिला बाहेर पडली घराच्या, घराच्या बाहेर पडून अनेक अनाथांची माय झाली.
हं. हो, हो. हं, हं, हं. बरोबर. हं. हं. हो, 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 हो.
जिने आपल्या तहान्या बाळाला घेऊन स्मशानात कित्येक दिवस काढले, तिने अनाथांना छप्पर दिलं.
बरोबर. खरं आहे. क्या बात है!
मग हे जर ह्या स्त्रिया करू शकत असतील तर आपल्या प्रत्येकातली स्त्री दुर्गा, स्त्रीत्वातली दुर्गा जागी झाली तर निश्चितच करू शकते.
हं, हं. हं, हं. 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 हो, हो. बरोबर आहे.
आणि म्हणूनच मला सांगावंसं वाटतं, प्रत्येक क्षेत्रात महिलेने पुढे जावं.
हं. हं.
सक्षमीकरण, सबलीकरण हे शब्द फक्त कागदोपत्री येऊ नयेत, प्रत्यक्षातही आले पाहिजेत.
हो, हो, हो. हं. हां, ते प्रत्यक्षात पण आले पाहिजे. आले पाहिजे.
आणि प्रत्येक महिलेत ही गोष्ट आहे आणि तिने ती ओळखली पाहिजे आणि आपल्यातल्या गुणांना वाव दिला पाहिजे.
हो, हो, हो. हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
सुधा मूर्ती व्यावसायिक औद्योगिक क्षेत्रामध्ये त्यांचं जगविख्यात नाव आहे.
हं. खूप मोठा नाव आहे मोठं. हो, हो, हो. बरोबर.
अजून आपण काय सांगणार?
बरेचसे म्हणजे हीच ह्याच खरंच स्त्री शक्ती आहेत की ज्या समाजामध्ये प्रत्येक स्त्रीने त्यांचं अ, हे आदर्श घेणं फार गरजेचं आहे. खरं तर मॅडम मी पुढे येणार आहे. अ, जसं तुमचा एक एक पैलू आम्हाला आता उलगडत चाललेला आहे आणि अ, तुम्ही लिखाणही चालू आहे तुमचं.
हो.
तसं तुम्ही आधी सांगितलं की तुमचे अ, नवसकाळमध्ये तुमचं लेखही आलं, युवा सकाळमध्ये तुमचा लेखही आला होता आणि आत्ता तुमचं लिखाण उमा उमाबाई दाभाडे साहेब यांच्यावरती लिखाण चालू आहे तुमचं.
युवा सकाळ. हो.
मॅडम, काय सांगाल उमाबाई दाभाडे, कारण की तुम्हाला एक खूप मोठं नावाचं वलय तुम्हाला मिळालेलं आहे दाभाडे नावाचं आणि उमाबाई दाभाडे हे तुमच्याच अ, कुटुंबातील किंवा तुमच्या कुळातील असतील. काय सांगाल, कशा भा भावल्या तुम्हाला उमाबाई दाभाडे?
खरं तर म- मला फार अभिमान वाटतो की मी दाभाडे घराण्यातली आहे, कारण दाभाडे घराण्याचा वारसा खूप मोठा आहे, इतिहास खूप छान आहे आणि त्यामुळेच उमाबाईंचं जे कर्तृत्व होतं, त्यांचं शौर्य होतं, त्यांनीच मी एवढी प्रभावित झाले की मला त्यांच्याबद्दल लिखाण करावं असं वाटलं.
हं. हो. बरोबर. हो. हं. हं. हं, हं.
कारण बऱ्याचदा अतिशय पराक्रमी, शौर्यशाली महिलांचा इतिहास तसाच झाकून राहतो आणि तो इतिहास पुढे आणण्याची मला संधी भेटली आणि मी त्या संधीचं सोनं करायचं ठरवलं.
हं, हं. हं. क्या बात! तुम्हाला तुम्हाला एखादा एखादा काय असं अ, क्षण असेल किंवा एखादी घटना असेल अ, त्या त्या इतिहासातली की तुम्हाला खूप भावली, असा एखादा आहे का किस्सा?
आ- आहे ना.
सांगा ना.
जोरावर बाबी, जोरावर बाबी खान हा अतिशय क्रूर, अतिशय क्रूर आणि बलाढ्य शत्रू.
हो, हो. बरं. बरं. बरं.
त्याने त्र्यंबकराव दाभाडे, सरसेनापती त्र्यंबकराव दाभाडे जेव्हा डबईच्या युद्धामध्ये मारले गेले, त्याच्यानंतर त्याला वाटलं आता दाभाड्यांना कोण आहे, हा त्याचा अ, गैरसमज झाला आणि त्यांनी दाभाड्यांची ठाणी उठवायला सुरुवात केली.
हं. हं. कोण आहे? बरोबर. हं. बरं.
अहमदाबादमधली सगळी ठाणी उठवायला सुरुवात केली.
हं, हं.
छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळेस उमाबाईंच्या नेतृत्वाखाली ती लढाई करण्यास उमाबाईंना पाठवलं आणि फार अभिमानाने सांगावं असं वाटतं, जोरावर बाबीने त्यांचा अपमान केला उमाबाईंचा, पण पण त्या अपमानांना त्यांनी उत्तर अशा पद्धतीने दिलं की विजय खेचून आणला.
हं. हं. हं, हं. हं. बरं. हं. क्या बात!
जोरावर बाबी खानाचं सैन्य, फौज ही पठाणांची फौज होती, जी अपराजित फौज होती आणि अशा अपराजित फौजेला उमाबाईंनी चांगलाच धडा शिकवला.
हां, हां. हो, हो, हो. हं, हं. हं.
इ- धडा तर शिकवलाच, युद्धही जिंकलं आणि सर्व त्यांच्या प- पद्धतीने सगळं तह करून, अटी सांगून त्यांना जे हवं आहे ते सगळं मिळवून घेतलं त्यांनी आणि स्वराज्यात ती संपत्ती आणली.
हं. हं. हो, हो. हं. हं, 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 हं. क्या बात है! म्हणजे हां, हां. वाह! म्हणजे खूप मोठं कर्तृत्व हे तुम्हाला भावलं.
खूप मोठं कर्तृत्व आहे.
क्या बात है!
आणि उमाबाईंबद्दल मी एक अ, छोटीशी चार ओळी लिहिलेल्या आहेत, ते मला वाचून दाखवायला आवडेल.
हां. हो, हो. अरे वाह! ग्रेट. हां, हां.
तुझा उपमर्द करणारा शत्रू, तुझा उपमर्द करणारा शत्रू रण सोडून भागे, तुझा उपमर्द करणारा शत्रू रण सोडून भागे तुझ्या पराक्रमामुळे.
बरं. हं. हं. क्या बात!
कपटाची साथ घ्यावी लागली, कपटाची साथ घ्यावी लागते तुला मात देण्यासाठी, कपटाची साथ घ्यावी लागते तुला मात देण्यासाठी.
हं, हं. क्या बात है! हं.
संकटांना भय वाटावे, संकटांना भय वाटावे आता येऊ किती, संकटांना भय वाटावे आता येऊ किती, दुःखालाही प्रश्न पडावा आता देऊ किती.
हं. क्या बात है! अरे वाह! क्या बात!
तुझे शौर्यत्व, तुझे कर्तृत्व, तुझा पराक्रम, तुझी एकनिष्ठता, सलाम तुझ्या कर्तृत्वाला.
हं, हं. वाह!
तू अन्नपूर्णा, तू अन्नपूर्णा, तू रणरागिणी, तू मर्दानी, तू वीरांगणी, तू दिव्यत्व, तू रण रणचंडी, तू दुर्गा, प्रसंगी तू दीनदयाळू प्रजादक्ष.
हं. वाह! हं.
शब्दही अपुरे पडावेत, शब्दही अपुरे पडावेत तुझ्या गौरवशाली जयघोषासाठी.
क्या बात!
अशा रणरागिणी उमाबाईच प्रथम माझा मानाचा मुजरा.
वाह! हो, हो.
की उमाबाईंच्याकडून आत्ताच्या महिलांनी शिकण्यासारखं खूप आहे.
हां. बरं.
म्हणजे तुम्ही पाहाल की उमाबाईंनी जो लढा दिला, जोरावर बाबी खान असेल किंवा इतर कोणी शत्रू असतील, त्यावेळेस संयम फार महत्वाचा होता.
हं. हं. हो, हो. बरं.
कारण त्यावेळेस स्त्री ही स्वयंपाकघरापुरतीच होती, पण उमाबाई स्वयंपाकघर ते दप्तरखाना, तलवारबाजी ते रणांगण असा पराक्रम त्यांनी गाजवला.
हां, हां. क्या बात! वाह! हं, हं, हं.
आणि त्यावेळेस त्यांच्याकडं शस्त्र आणि शास्त्र या दोन्ही गोष्टीत ते निपुण होत्या.
हं. वाह, वाह!
आणि शस्त्र आणि शास्त्र या गोष्टींतली त्यांची निपुणता बघून आजची महिला कोणत्याही क्षेत्रात पुढे जाऊ शकते असं मला वाटतं.
हां, हां. हं. क्या बात! वाह! ग्रेट.
तेवढंच नव्हे तर त्यांची जी तलवार चालली ती तलवारबाजी बघून आत्ताच्या महिलेला अन्यायाविरुद्ध बंड पुकारण्याचं धाडस नक्कीच येईल.
हं. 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 वाह!
त्यांची प्रशासनावरची पकड, त्यांनी जो धाकामध्ये ठेवलेला होता शत्रू, शत्रू घाबरायचा त्यांना, आणि त्या शत्रूवरचा धाक, प्रशासनाची वरची पकड, युद्धनीती, चातुर्य, दूरदृष्टी, धीरोदात्तपणा ह्या सर्व गोष्टी अतिशय प्रेरणादायी आहेत आजच्या महिलांसाठी.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं. हं. हं, हं. हं, हं. हं. क्या बात!
आणि मला खूप आवर्जून सांगावं असं वाटतं आत्ताच्या महिलांना, सर्व स्त्रियांना, स्त्रियांनाच काय पुरुषांनी सुद्धा आवर्जून उमाबाई दाभाडे साहेबांचा इतिहास वाचावा, पाहावा, त्याच्यावर अभ्यास करावा आणि त्याच्याकडून शिकण्यासारखं, त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी ज्या ज्या गोष्टी प्रेरणा घेण्यासारख्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या घ्याव्यात.
हं, हं. हो. हं. हं, हं. हं. वाह! ग्रेट. खरं तर उमाबाई दाभाडे हे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, की ज्याचं प्रेरणा तो तुम्ही जसं सांगितलं तसं घेतलं पाहिजे. जसं मी तुम्हाला म्हणाल म्हणालो, की उमाबाई दाभाडे यांचा तर तुम्हाला अ, वारसा आहेच. पण आता सध्या पाहतो की तुमचे सासरे जे आहेत, सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे ह्यांचंही कर्तृत्व जर पाहिलं तर सहकार महर्षी आपण त्यांना संबोधतो आणि त्यांच्या त्यांच्या त्यांचं जे अ, एक व्यक्तिमत्व आहे, ते असं सर्वश्रुत आहे, की अ, ते शिक्षणामध्येही काम करतात, शिक्षण याच्यामध्ये. त्यानंतर सहकारमध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे. त्यानंतर अ, शेतकऱ्यांसाठी त्यांचे वेगवेगळी का कामं असतात. कसं वाटतं तुम्हाला हे सगळं वारसा तुमच्याकडे आलेला आहे आणि माऊली भाऊंकडून तुम्हाला कोणत्या गोष्टी जास्त शिकायला मिळाल्या?
आदरणीय सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे यांच्याबद्दल नेहमीच मला अभिमान वाटतो की ते माझे सासरे आहेत.
हं. हो.
ते सासरे कमी आणि माझे वडील जास्त आहेत.
हो. क्या बात है!
कारण मी कोणत्याही विषयावर त्यांच्याशी चर्चा करू शकते आणि गोष्टीबद्दल ते उलगडून सांगतात.
हं. हं. हं, हं. दिलखुलास बोलतात ते.
आणि सहकार ही एक संस्था नसून, त्यांच्या दृष्टीने सहकार ही एक संस्था नसून ती तळागाळातील प्रत्येक घटकासाठी सगळ्यांना एकत्र करून समेटून घेणारी एक चळवळ आहे असं त्यांना वाटतं.
हो, हो. हां, हां. हो, हो. हं. हं, हं. हो, हो. चळवळ. वाह! वाह!
म्हणजे मी ज्या नजरेने त्यांना पाहते
पाहते.
त्या दृष्टीने हं.
त्या दृष्टीने मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट शैक्षणिक संस्था.
हं. हं.
शैक्षणिक संस्थेबद्दल बोलायचं झालं तर आजोली जो आंधर मावळमधला भाग आहे, आजोली या गावामध्ये त्यांनी पवन मावळमधला, सॉरी पवन मावळमधला, तिथे त्यांनी कातकरी मुलांसाठी, ज्या मुलां म्हणजे मुलं सहा सात किलोमीटरवरून लांबून येतात, त्या मुलांसाठी शाळा सुरू केली.
हं. ना पवन मावळ. हो. हो. हं, हं. हो, हो. हं.
त्यांचं शिक्षण मोफत चालू केलं आणि त्या मुलांना सोय नाही येण्या-जाण्याची, तीही त्यांनी करून दिली.
हं, हं. हं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर त्यांची वह्या, पुस्तकं या या सर्वांची त्यांनी काळजी घेतली आणि मला फार अभिमान वाटतो की त्यांच्याकडून हे शिकण्यासारखं आहे.
हं. हं, हं, हं. हं.
एवढंच नव्हे तर सहकाराबद्दल जर बोलायचं झालं तर आज आपण शेतकऱ्यांची परिस्थिती बघतो.
हं, हं, हं. हो, हो.
तो आजही आपलं सरकार शेतकऱ्याला हमी भाव देण्यासाठी सक्षम असावं कदाचित, पण अजूनही देत नाही.
हं. हं. देत नाही. बरोबर आहे.
मग ही उणीव कुठेतरी भरून काढण्यासाठी असेल किंवा शेतकऱ्यांबद्दलची जी काळजी असेल ती त्यांच्या नजरेत नेहमीच दिसते आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी इंद्रायणी तांदूळ शेतकरी टू ग्राहक, शेतकरी ते ग्राहक असा आणला आणि शेतकऱ्यांच्या भाताला रास्त किंमत मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
हं, हं. हं. हं, हं, हं. बरं. हं, हं. हं. अरे वाह! ग्राहक. हो. हं. हं. वाह!
आणि हे पाहून जी शेतकऱ्यांची याबद्दलची त्यांची कळकळ आहे, त्यांना वाटणारं प्रेम, आपुलकी आहे, ते पाहून मला नेहमीच प्रेरणा मिळत असते.
हं. हं, हं, हं. हं, हं. प्रेरणा मिळत असते.
त्याचबरोबर सांगायचं झालं तर सेंद्रिय शेती.
हं. बरं. हं.
सेंद्रिय शेती ही सेंद्रिय शेतीची आवड मला जी निर्माण झाली ती केवळ त्यांच्यामुळे निर्माण झाली.
हं, हं, हं. अरे वाह! ग्रेट.
कारण सेंद्रिय शेती किती महत्वाची आहे त्याच्यावर त्यांचा जो सखोल
हं, हं. हं. त्याचा प्रोजेक्ट कुठे-कुठे चालू आहे तुमचे त्याचे? सेंद्रिय खताचे वगैरे काय सध्या काम चालू आहे का त्याच्यावरती?
त्याच्यावरती त्यांनी अनेक ठिकाणी प्रोजेक्ट घेतलेलेच आहेत.
बरोबर. हो.
शिवाय आज जो तांदूळ अ, निर्मिती करण्याचा त्यांचा विचार आहे, म्हणजे जो तो सेंद्रिय कशा पद्धतीने करता येईल यासाठी ते प्रयत्न करतायत.
हो, हो, हो. हं, हं, हं. बरं.
आत्ता त्यांनी बियाणं वगैरे सेंद्रिय पद्धतीने केलेलं आहे, पण ब- पुढचा येणारा भात निर्मिती ती सुद्धा सेंद्रिय खतावरती व्हावी अशी त्यांची इच्छा आहे.
हं, हं. हं, हं. सेंद्रिय खत. त्यांची इच्छा आहे.
त्यांनी अनेक शेतकऱ्यांना सेंद्रिय खत अ, दिलेलं आहे की सेंद्रिय खत तुम्ही वापरा शेतामध्ये आणि त्याच्यापासून पीक कसं येतंय ते बघा.
बरोबर. हो, हो, हो. बरं. वापरा. हां, हां, हां. ठीक.
त्याचे वेगवेगळे प्रयोग केलेत त्यांनी आणि अ, अगदी म्हणजे मातीचं परीक्षण करून अ, ती मातीला कुठल्या प्रकार काय-काय घटकांची गरज आहे हे सगळं पाहून त्यांनी ते केलेलं आहे.
अरे वाह! ग्रेट. हं, हं, हं. वाह, वाह! ग्रेट.
त्यांचं कार्य खूप मोठं आहे. मी अगदी शब्दात मांडू शकेलच असं नाहीये आणि ते सगळ्या गोष्टी मला खूप अभिमानास्पद वाटतात त्यांच्या.
बरोबर. मांडू शकतो. या. हां. हां, म्हणजे तुम्हाला ते सगळ्या एक अ, स सहज म्हणण्यापेक्षा ते अ, आत्मसात करणंही फार महत्त्वाचं आहे. ते तुम्ही करत आहात खरं तर. अ, त्यानंतर खरं तर पुढचं जे आपण प्रश्नाकडे जाणार आहोत, की अ, जो तुम्ही हमीभावाबद्दल मगाशीच बोललेलाच आहात तुम्ही, की आत्तापर्यंत मावळ तालुक्यामध्ये म्हणजे अ, आत्तापर्यंत म्हणजे कधी झालंच नाही, की भाताला हमीभाव कधी मिळालेला आहे. कारण की जे दलाल असतात, ते दलाल अगदी अठरा रुपये, एकोणीस रुपये किलोने भात घेणं, मग ते लोकांची अशी पिळवणूक करणं शेतकऱ्याची, कारण की भात निर्मिती करणं सोपं नाहीये. म्हणजे लावण्यापासून ते भात तयार तांदूळ मिळेपर्यंत ही प्रोसेस सोपी नाहीये. ह्या सगळ्या प्रोसेस भाऊ भाऊंनी सगळ्या बघितलेल्या आहेत, त्याप्रमाणे त्यांनी तो हमीभाव दिलेला आहे. मला पुढचा एक प्रश्न असा विचारायचा आहे की एकंदरीत दाभाडे घराणं जे आहे ते दाभाडे घराणं जर तुम्ही सांगितलं की त्याला ऐतिहासिक वारसा आहे, खूप मोठा वारसा आहे त्याला. आणि आज जर बघितलं आपण की हा सगळं घडत असताना आसपास सगळं आपलं हे सगळं राजकीय वातावरण जे बघतो आपण ते असेल किंवा एखादी सामाजिक वातावरण ते बघतो आपण, धार्मिक वातावरण असेल, हा सगळा वारसा किंवा हे सगळं चालवताना आज तुम्हा तुमच्याकडे कोणती जबाबदारी येऊन पडलेली आहे की मला हा दाभाडे घराण्याचा वारसा मला पुढे चालवायचा आहे, तुमच्याकडे कोणती जबाबदारी आहे आणि ती कशा प्रकारे तुम्ही पार पाडणार आहात?
दाभाडे घराण्याचा इतिहास खूप मोठा आहे आणि आदरणीय सहकार महर्षींचं कामही खूप मोठं आहे.
हो, बरोबर.
मला जबाबदारी हा शब्द नाही बोलता येणार, कारण ती माझी आवड आहे.
आवड आहे. बरं.
लेखन ही माझी आवड आहे आणि मला असं वाटतं की दाभाड्यांचा इतिहास पुढे आणण्याचे काम मी करावं आणि त्याची त्याचा त्याच्यासाठी पाठिंबा अर्थातच माझे सासरे देतील याची खात्री मला.
बरं. हं. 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 हं.
आणि म्हणूनच लेख लेखन ही सुद्धा एक दुधारी तलवार आहे. म्हणजे आपण लेखनाद्वारे सुद्धा समाजसेवा करू शकतो.
बरोबर आहे. करू शकतो.
लेखनाद्वारे आपण समाजातील जे अनेक प्रश्न आहेत ते मांडू शकतो.
हो, हो. क्या बात!
आणि मला असं वाटतं की ही दुधारी तलवार मी वापरावी आणि तीच माझी जबाबदारी.
हं. हं, हं. वाह! ग्रेट. खरं तर खूप मोठी जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे, कारण की आतापर्यंत पाहतो आपण की दाभाडे घराण्याचा इतिहास अनेकांनी लिहिला असेल किंवा लोकांपर्यंत पोहोचलेला असेल, परंतु दाभाडे घराण्याकडूनच तो इतिहास बाहेर जाणं हे कदाचित मला वाटतंय पहिल्यांदाच घडतं असावं, असं माझा म्हणजे मी जर चुकीचं नसेल तर, पण हे तुमच्याकडून येते म्हणजे ऑथेंटिक माहिती लोकांपर्यंत जाणारे दाभाडे घराण्याविषयी. खूप खूप अभिनंदन त्यासाठी मॅडम तुमचं खरं तर. त्यानंतर खरं तर आता हा नवरात्रीचा कालखंड आहे आणि तुमच्याकडे हे मिळणारा जो वारसा आहे तो खूप मोठा आहे. एखाद्या समाजामध्ये अनेक स्त्रिया आहेत की ज्यांना पुढे यायचंय, त्यांचं काम करायचंय, अशा स्त्रियांना स्वातीताई दाभाडे काय संदेश देऊ शकतात?
संदेश देण्याएवढी योग्यता माझी नाहीये, कारण समाजामध्ये काम करणारे प्रत्येक गृहिणी कर्तबगार आहे.
बरं. हं. हं. बरं.
कारण तिने चांगलं जर काम केलं नाही तर मुलगा शिकणार नाही, नवरा आपापल्या क्षेत्रात पुढे जाणार नाही, घराची सगळी जबाबदारी ती स्वीकारत असते.
हं, हं. हो, हो, हो. हं.
त्यामुळे प्रत्येक महिला कर्तृत्वाने.
हं.
तर अशा महिलांना मी संदेश नाही देऊ शकत, पण विनंती करू शकते आणि त्यांच्यासाठी मी गुरु ठाकूरचे चार ओळी सांगू शकते.
हं, हं. क्या बात है!
असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
हं, हं. क्या बात!
नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
हं.
कारण संकटही सगळ्यांवरती येतात, असं कुणीच नाही, गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, कुठल्याही घटकांचा तो व्यक्ती असो, संकट ही प्रत्येकाला आहे.
हं. हं. बरोबर. बरोबर.
मग त्या संकटांचा सामना कसा करायचा, तर हा उमाबाईंचा इतिहास आपल्याला सांगतो.
क्या बात है! वाह! ग्रेट.
जोरावर बाबी एवढा बलाढ्य असताना सुद्धा त्यांनी त्याला संकट नाही समजलं.
हं. हं, हं.
ती एक समस्या आहे.
समस्या आहे.
मग ती एक समस्या आहे, तेच आपण आचरणात आणू शकतो की ज्यावेळेस आपल्याकडे संकट येतं त्यावेळेस त्या संकटांना संकट समजण्यापेक्षा एक छोटी समस्या आहे, आता या समस्येतून बाहेर कसं पडायचं हे ठरवावं आणि बाहेर पडावं.
हं, हं. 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 हं, हं. हं.
कारण तुमच्या प्रत्येकीत दुर्गा आहे, तुमच्या प्रत्येकीत सरस्वती आहे.
बरोबर. हं, हं.
तुम्ही उत्तम गृहिणी तर आहातच, पण उत्तम कर्तबगार महिला सुद्धा आहात आणि प्रत्येक जण आहे.
हो. बरोबर. हं, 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 हं. ते बरोबर.
त्याच्यामुळे सर्वांना माझी एकच विन सर्व महिलांना एकच विनंती राहील की सर्वांनी स्वतःसाठी थोडा वेळ काढावा, स्वतःसाठी जगायला शिकावं.
हं. हं, हं. हं.
समाजाचं तर आपण देणं लागतोच, समाजासाठी तर जगलंच पाहिजे, पण थोडं स्वतःसाठी जगावं.
हं. हं, हं.
आपले आरोग्य, आपले आरोग्य, आपल्या आवडीनिवडी ह्या सुद्धा जोपास जोपासाव्यात.
हो, हो, हो. हं, हं. हं.
आणि जर आपल्याला एखाद्या क्षेत्रात आवड निर्माण होत असेल तर त्या क्षेत्रामध्ये कसं पुढे जाता येईल ह्याचं नियोजन करावं आणि पुढे जावं.
हं. हो, हो. हं, हं. क्या बात है! खरं तर अ, मॅडम तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं. एकंदरीत खूप छान पद्धतीने तुम्ही सगळे विस्तृतपणे सगळ्या गोष्टी सांगितल्यात. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा आहे नवरात्रीच्या आणि तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिलात त्याबद्दल तुमचं अ, आभार व्यक्त करतो या ठिकाणी. अ, खरं तर आता आपण अ, स्वातीताई दाभाडे यांच्याशी आपण बोलत होतो आणि एकंदरीत नवरात्रीनिमित्त महिलांना काय संदेश द्या दिला पाहिजे आणि दाभाडे म्हटल्यानंतर तळेगावमधले दाभाडे म्हटलं का ते एक मोठा वारसा त्या अ, वारसा त्या अ, नावाला आहे, वलय मोठं नावाला आहे आणि त्याच घराण्यातल्या अ, खरं तर स्वातीताई आहेत आणि त्यांच्याकडून इत्थंभूत माहिती मिळालेली आहे. अ, अगदी उमाबाई दाभाडे यांचा इतिहासापासून ते आत्तापर्यंत त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या खरं तर खूप अ, अभिमानास्पद अशा गोष्टी आहेत. अ, माऊलीभाऊ दाभाडेंबद्दल त्यांनी ज्या गोष्टी म्हणजे एखाद्या एका सासऱ्याबद्दल इतकं अ, भरभरून बोलणारी अ, खरं तर पहिलीच सून असावी अशी. कारण की अ, एवढं कर्तृत्ववान सासरा आम्हाला मिळणं म्हणजे सासरा कमी पण ते माझे वडीलच आहेत अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी खरं तर मॅडमनी अ, म, व्यक्त केलेल्या आहेत. आणि महिलांनी खरं तर सुदृढ राहिलं पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये अ, पुढे गेलं पाहिजे आणि आवडीचे क्षेत्र जे असेल त्या क्षेत्राविषयी अभ्यास करून आरोग्याकडे लक्ष दिलं पण अशा प्रकारचे अ, त्यांनी ह्या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. खरं तर अ, हे सगळं अ, ज्या गोष्टी आहेत ह्यासाठी आहेत की ज्या समाजातल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना कुठेतरी कमीपणा वाटत असेल तर नक्कीच अ, स्वातीताई दाभाडे यांची ही मुलाखत बघून नक्कीच आपल्याला याद्वारे प्रेरणा मिळणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल ओव्हाळ, तळेगाव दाभाडे.